ऐक, माझ्या बहिणीच्यात गेल्यावर तोंडाचा खुळखुळा लय वाजवू नकोस, तोंड मिटून बस.
या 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 मेहुणे, लय दिवसात ना आलाय.
होय दाजी.
बरं आलाय तर आजचे दिवस राहायचं, जेवण मस्तपैकी करतो, मासं घेऊन आलोच.
मास
एक नंबर मासा आणतो.
बरोबर चालतंय, लवकर ये बर का.
चला चला तुम्ही, आलो लगेच.
ताई, मी मागच्या वेळेस तुमच्या घरात दोन दिवस राहिलेले, आठवतंय का तुम्हाला? आणि तुम्ही माझ्या संग किती प्रेमानं वागत होता आणि तुम्ही मला चिकन करून आणून घातलेलं. आणि आता तुमचा भाऊ आलाय तर तुम्ही लगेच जाऊन समुद्रातनं मासं घेऊन आलाय, ती बी एवढ्या महागातलं. आणि कुठलं मासं ती म्हणायचं? फाम्पलेट.
मामी कितवी शिकलायसा?
तुमच्या घरात तर सगळ्यात जास्त शिक्षण झालंय माझं.
मग ते फाम्पलेट नसतो, पापलेट असतो.
तू काय बया, तुझ्या माहेरला गेल्यावर कधी पण खाशील, तसं माझ्या भावाला कोण घालायचं?
होय होय, जसं काय मी घालतच नाही असंच म्हणायचं आहे ना हो तुम्हाला?
होय, लय बोल नकोस, बोलव माझ्या भावाला जेवायला.
ओ ऐकलं का? या तुमच्या लाडक्या बहिणीनं केलेला मासा खायला.
दाजी मासं झालेत वाटतं, चला लवकर तळलेलं मासं खाऊया एकदा. या या या. होयला, असलो कसलं मासा दाजी, ह्यो कुठला मासा आहे?
पापलेट मासा आहे.
पापलेट बी. ह्यो कसा खायचा?
तोंडानं.
चालू करूया काय?
ओ जरा मासा सावकाश खावा, लय हापापल्यागत करू नका, काटा आहे त्यात.
होय काय? बरोबर.
ओ कुठं निघालायसा?
काटाय तर चप्पल घालून येऊन खातं की.
अरे लगेच चप्पल घालून आलो, म्हणजे काटा टोचणार नाही.